हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे सोमवारचा आणि पाऊस येत आहे सकाळी सकाळी, दिवसभरच पाऊस सुरू होता. आणि ऐश्वर्याने सकाळी नाश्त्यासाठी ब्रेडचे सँडविचची तयारी केलेली आहे. सँडविचसाठी कडा काढून घेतलेल्या आहेत ब्रेडच्या, बटाटा उकडून घेतलेला आहे, पनीर कट करून तुकडे करून घेतलेले आहेत. तर बटाट्यामध्ये तिने ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, मीठ, कसुरी मेथी, तिखट वगैरे हे बेसिक मसाले टाकून घेतलेले आहेत आणि चीज घेतलेलं आहे आणि पनीर. तर पनीर चीज सँडविच ती करत आहे.
आहेत ब्रेडच्या कडा, तर याचं तुम्ही टिक्क्या वगैरे बनवू शकता किंवा दुसरं कुठलं पण कशासाठी ब्रेड क्रम्स तयार करून त्याचा यूज करू शकतो किंवा हे विथ कडा पण सँडविच करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
तसं पण छान
कडा न काढता पण करू शकतो.
तर इथं ऐश्वर्याने सँडविच भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. तर जे फिलिंग तयार केलं होतं तर ते लावून घेतलेलं आहे स्लाइसला आणि तव्यावर तिने गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि थोडंसं प्रेस करून जर केलं तर पटकन सँडविच तयार होतं आणि क्रिस्पी पण होतं आणि जे जे फिलिंग आहे ते पूर्ण स्लाइसला चिकटून राहतं आणि पटकन तयार होतं. तर असं थोडं थोडं दाबून घ्यायचं. याच्यावर तुम्ही हिरवी चटणी, सॉस किंवा मेयोनीज याचा कुठलाही वापर करू शकता, पण आज आम्ही तसं काहीच लावलेलं नव्हतं. पनीर, चीज आणि बटाटा ह्याचाच वापर केला होता. आणि तेल, तूप, बटर तुम्ही वरतून लावण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी काही वापरू शकता. आज ऐश्वर्याने इथं काहीच लावलेलं नव्हतं. तर छान असे हे दाबून दाबून प्रेस करून तिने सँडविच तयार करून घेतले. आणि नंतर मी आलेले आहे वरती, कारण काल बेडशीट्स धुतले होते, तर पाऊस असल्यामुळे ते मी घरात रेलिंगवरच टाकले होते. तर त्याच्या फोल्ड करायचे होते, घड्या करून घ्यायच्या होत्या. एक दिवस झालं होतं तर ते वाळलेले होते, म्हणून मी घड्या करण्यासाठी वरती आलेली आहे. तर आता ह्या मी बेडशीटच्या घड्या करून घेत आहे. तर जे इलॅस्टिकचे बेडशीट आहे तर ते फोल्ड करण्यासाठी म्हणजे की होतच नाही आहे व्यवस्थित फोल्ड, मला तर जमत नाही आहे इलॅस्टिकचे जे बेडशीट्स आहेत ते फोल्ड करण्यासाठी. आपले नॉर्मल बेडशीट आहेत तर त्याचे पटकन फोल्ड होतात, पण इलॅस्टिकच्या बेडशीटचे फोल्ड होत नाही. तर मी असंच <laughs> जसं जमेल तसं करून घेत असते. आणि पाऊस बघा, दुपार झालेली आहे तरी पण पाऊस अजून बंद झालेला नाही आहे. तर पाऊस येतच आहे, बाहेर तुम्हाला दिसत आहे, कारण दिवसभरच त्या दिवशी पाऊस होता. तर हे आहे इलॅस्टिकचं <laughs> बेडशीट. तर मी प्रयत्न करत आहे ते व्यवस्थित फोल्ड करायचा, पण मला काही ते फोल्ड करायला जमत नाही, म्हणून मी मला जसं जमेल तसंच मी अगदी त्याचं फोल्ड करून घेतलेलं आहे. <laughs> जशी आपण एखाद्या साडीची वगैरे घडी कशी करतो तर त्या पद्धतीने मी एकदम साध्या पद्धतीने हे बेडशीट आहे इलॅस्टिकचं, ते फोल्ड करून घेतलं, कारण मला त्याची फोल्ड करायला, घडी करायला जमतच नव्हतं, त्याच्यामुळे मी घेतलं तसं आणि नेहमीच मी तसंच करते. तर याच पद्धतीने मी दुसरं पण असंच फोल्ड करून घेणार आहे, कारण जमत नाही आहे त्याच्यामुळे मी असंच फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि हे आहे मिडॉसचं एअर फ्रेशनर. तर इथे ते संपलेलं होतं आणि साईडला पडलं होतं, म्हणून मी म्हटलं तुम्हाला दाखवावं. ते पूर्ण संपलेलं आहे, तर दुसरं लावलेलं आहे. तर छान आहे हे एअर फ्रेशनर वॉशरूम, टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये लावण्यासाठी. तर छान त्याचं फ्रेग्रन्स आहे. जस्ट एक पडलं होतं साईडला म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तर थोडंसं डार्क आहे, पहिल्या दिवशी फार डार्क सेंट आहे, नंतर लाईट होतो तो, पण छान आहे. नंतर बेडशीटच्या घड्या झालेल्या आहेत आणि मी ते कपाटात ठेवून दिलेले आहेत, बेडशीट्स जिथं असतात तिथं. नंतर मी जेवणाचं वगैरे काहीच रेकॉर्ड केलेलं नाही, डायरेक्ट मी संध्याकाळी चहाच्या वेळेसच व्हिडिओ शूट केलेला आहे. तर चहासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात एक लवंग, एक मिरी आणि एक वेलची टाकलेली आहे. मस्त छान बाहेर पाऊस पडत आहे, तर मसालेदार चहा बनवावा म्हटलं, म्हणून मी हे मसाला चहा बनवत आहे. तर आलं टाकत आहे, तर आलं मी याच पद्धतीने पकडणे असं दाबून त्याचा रस काढूनच टाकत असते मी, किंवा ठेचून टाकते. मला किसलेलं आलं टाकलेला चहा आवडत नाही म्हणून. याच्यात तुम्ही आणखीन जायफळ, आणखीन सुंठ, थोडीशी दालचिनी पावडर पण टाकू शकता, पण मी आत्ता ते टाकलेलं नाही आहे. चहा पावडर टाकला आणि साखर टाकलेली आहे. एका कपाला एक चमचा अशी साखर टाकलेली आहे. 3 कप चहा बनणार आहे. अक्षय आणि ऐश्वर्या चहा पित नाहीत, तर मस्त असा हा चहा उकळत आहे. आणि चहा म्हणजे प्रत्येकाला तरतरी आणणारं हे एक पेय आहे. आणि पाण्यानंतर 2 नंबरला जे जास्त विकलं जातं तर हे चहाच पेय आहे. आणि प्रत्येकाच्या घराघरात सकाळ संध्याकाळ चहानेच सुरुवात होते आणि चहानेच दिवस संपतो. तर प्रत्येकाच्या घराघरात हा चहा तयार होतो. आणि बघा छान असा मस्त चहा झालेला आहे आणि बाहेर पाऊस पण पडत आहे. तर इथं मी अक्षयचे पप्पा आणि विकास चहा दूध पिणार आहे. मी आणि अक्षयचे पप्पा चहा घेणार आहोत. तर तिघांसाठी मी इथं चहा गाळून घेत आहे. ऐश्वर्या आणि अक्षय चहा पित नाहीत, ऐश्वर्या दूध घेणार आहे.
आहा, ऐश्वर्या आलेली आहे.
Hello, good evening.
Good evening प्यायला खूप दिवसातून दिसतीये तुम्हाला ते. आणि इथं मी स्वतःच बघत आहे कशी दिसत आहे. तर अवतार असतोच आता घरात म्हटलं की जास्त आपण काही आवरावर, मी तरी जास्त मेकअप वगैरे काहीच करत नाही आहे.
या चहा प्यायला. बाहेर पाऊस पण पडतोय.
आणि चहा झालेला आहे, चहा घेत आहे. आणि बाहेर बघा अजूनही पाऊस पडतच आहे, तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाऊस पडतच आहे.
धन्यवाद.